मी देवेंद्र फडणवीस यांचे असणारा जाहीर आभार मानले की त्यांनी असणार म्हटलंय की नक्षलवादी हे संविधान मानत नाही म्हणून त्यांनी ते आम्ही त्यांना नक्षलवादी म्हणतोय मी पुन्हा त्यांचे जाहीर आभार मानतो की त्यांनी आम्हाला असणारा खाद्य दिलं असं मी त्या ठिकाणी मानतोय एकोणीसशे सत्तेचाळीस साली आर एस एसनी लेखी ठराव कुठंच नाही आहे त्यांची लिहिण्याची पद्धत नाही आहे कारण का ते सगळेजण अशिक्षित आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय त्या काळची त्यांची जे वर्तमानपत्र होते पाच असतील आणि नितर्से जे असतील त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आर एस एस हे भारतीय संविधान मानत नाही तेव्हा आता त्याच वर्तमानपत्राला आधार घेत आम्ही असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना विचारतो की त्या त्यांना तुम्ही नक्षलवादी म्हणत असाल तर तुम्ही नक्षलवादी आहात की नाही याचा खुलासा करा लॉजिक शुड बी सेफ बरोबर नियमसुद्धा सारखे असले पाहिजे ते संविधान मानत नाहीत मी हंड्रेड पर्सेंट मानतोय मावोईस्टवादी जे आहेत ते संविधान मानत नाही हे हंड्रेड पर्सेंट मी मानतोय पण तुमची संघटना सुद्धा तीच म्हणते की आम्ही हे संविधान मानत नाही तुम्हाला असणारा आम्ही नक्षलवाद अर्बन नक्षलवाद म्हणा किंवा नक्षल का म्हणू नये आणि तुम्ही स्वतःवरती केस दाखल करून घेणार आहात का आता गव्हर्नरची सही झाली की